सासपडे तालुका सातारा येथील अमित यादव यांच्या शेतजमिनीत उभा असलेला एम एस ई बीचा वीज वाहतूक करणारा पोल गेले अनेक दिवसापासून पडण्याच्या अवस्थेत उभा आहे. या संदर्भात वीज वितरण कार्यालयाला वारंवार तक्रार देऊनही संबंधित अधिकाऱ्याने याकडे दुर्लक्ष केले आहे. या वीज वाहतूक पोलच्या खालील बाजूची जमीन पूर्णपणे ढिसाळ झालेली असून हा पोल कोणत्याही परिस्थितीत पडेल असे त्यांचे म्हणणे आहे. माझ्या शेतजमिनीत शेतमजूर पोल लगत पत्र्याच्या शेडमध्ये राहत असल्याने जर का हा पोल या शेडवरती पडला तर जीवितहानी होणार आहे. याला सर्वस्वी एम एस ई बी आणि एम एस ई बीचे अधिकारी जबाबदार राहतील असे अमित यादव यांनी सांगितले आहे.
एम एस सी बीला आम्ही तसं पत्र दिलं होतं राजू केंद्रेच्या माध्यमातून, पण एम एस सी बीच्या साहेबांचं म्हणणं आहे की ती तुमचं तुम्ही बघा. आता विषय काय होतो, ही शेतजमीन आहे, शेतजमिनीतूनच पोल नेताना कुठली एम एस सी बी कुठल्या शेतकऱ्यांना विचारत असते की बाबा इथून पोल नेतोय, त्यावेळेला शेतकऱ्यांना कुठलं घेतलेलं असतं का, त्यांच्याकडून काय पत्र आहे का, परवाना आहे का शेतकऱ्यांचा, त्यावेळेला सगळं तुमचं चालतं, दामटून नेलं जातं ना. आज इथं धोका एवढ्या लो जीवाचा, एवढ्या लोकांचा धोका आहे, ह्याला जबाबदार कोण आहे? ह्याला आम्ही कसल्याही परिस्थितीत जबाबदार राहणार नाही. आणि ही गोष्ट कदापि भरून न निघण्यासारखी आहे. ह्या गोष्टीला सर्वस्व एम एस सी बी जबाबदार राहील. असं काय दुर्घटना झाल्यास या सगळ्या गोष्टीला एम एस सी बी जबाबदार राहील. आठ दिवसाच्या आत हे सगळं बऱ्यापैकी निघावं, नाहीतर आम्ही इथं <clears throat> पुढील प हा पोल पूर्णपणे वाकलेलाच आहे. पोल कुठल्याही परिस्थितीत तो महिनाभरसुद्धा पोल टिकणार नाही. आणि हा सग सर्वस्व प्रश्न एम एस सी बीचा आहे. हा एम एस सी बीतनं त्वरित मार्गी लावा. आम्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून एम एस सी बीला आठ दिवसाचं दिला वेळ दिलेला आहे, तर आठ दिवसात एम एस सी बीनं हा प्रश्न मार्गी लावा कुठल्याही परिस्थितीत, नाहीतर जीवितास काय धोका झाल्यास येथील लोकांना याला जबाबदार फक्त एम एस सी बीचे अधिकारी राहतील. नमस्ते, मी अमित यादव, सासपडे गावचा रहिवासी. ही माझी शेतजमीन आहे आणि इथं शेतमजूर राहतात. आपल्या शेतीच्या कामासाठी शेतमजूर आपल्याकडे भरपूर असतात. आणि ह्या एम एस सी बीचा हा पोल आहे.
हा पोल अशा परिस्थितीत आहे की कमीत कमी मान्सूनचा पाऊस एक दोन दिवस जरी लागला का नाही, दोन दिवसात हा काही झालं तरी जमीन पूर्ण ढिसार झालेली आहे आणि तो पोल पडणार आहे. तर पोल पडणार म्हणजे इथं शेतमजूर राहतात, कमीत कमी इथं पंधरा ते वीस लेबर जोड्या राहतात आणि ह्या सगळे पत्रे शेड आहेत. उद्या काय हाय पोल वगैरे पडून काय दुर्घटना झालीच न हो, अशी काय दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण? आम्ही अस आम्ही असं एक पत्रसुद्धा दिलं होतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून राजू केंद्रे यांच्यातर्फे एक पत्र दिलं होतं, पण त्या पत्राला बऱ्यापैकी केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न होतोय. तर आमचा आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढाच विषय आहे की आम्हाला व्यवस्थित न्याय मिळावा. जर ह्याच्यातनं काय दुर्घटना झाली तर तो विषय परत बोलून वाद करून आणि निघ भरून न निघण्यासारखा विषय आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.